बुलढाणा तालुक्यातील रुईखेड टेकाळे ते वरवण रोडचं काम सध्या चालू असून हा रोड खामगाव ते शेगाव येथे जाण्यासाठी सर्व प्रवाशांना सोयीचा आणि शॉर्टकट असून खामगाव बाजारपेठेला शेतकऱ्यांना फायदेशीर आहे हे काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत चार किलोमीटर पर्यंतचं चा काम सध्या चालू असून हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झाल्याचा आरोप रुईखेड टेकाळे येथील काही नागरिकांनी केलाय संबंधित विभागानं ठेकेदारांवर योग्य ती कारवाई करून या रोडची पाहणी करावी आणि हा रोड चांगल्या दर्जाचा व्हावा अशी मागणी काही गावकऱ्यांनी केली आहे या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा रस्ता आमच्या रुईखेड पासून वरवणपर्यंत जो डांबरीकरणचा रस्ता चालू आहे त्या रस्त्याचं पाणी केली असता आम्ही सर्व गावकरी इथं बाहेर गावी जात असताना आमच्या लक्षात आलं की हे इतकं निकृष्ट दर्जाचं काम आम्हाला दिसून आलं हा पाय विषय असा आहे की इथे सध्या हाताने सुद्धा रोड उकरतो याची या संबंधित अधिकाऱ्याने काय जे या रोडचं ठेकेदार असेल यांनी त्याची काळजी घ्यावी अन्यथा हा रोड बंद पडण्यात येईल न केलेलं पुरलं असं आयुष्य दिसून येतो की हे सगळं जे हाताने जर निघत असेल तर हे रोड करून फायदा काय एवढा जर इथं निधी जर इथं मुख्यमंत्री योजनेतून जर बाहेर येत नसेल तर याचा काही फायदा नाही न केलेला पुरला अशी आमच्या या गावकऱ्याच्या वतीनं या अधिकाऱ्याला संबंधित अधिकाऱ्याला मागणी आहे